नांदगाव खंडेश्वर येथील स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया व Democratic Youth Federation of India या विद्यार्थी व युवक संघटनेच्या वतीने हैदराबाद येथील पशुवैद्यकीय डॉक्टर प्रियंका रेड्डी या तरुणीवर सामूहिक बलात्कार करून जिवंत जाळण्याची घटना घडली. या प्रकरणातून संपूर्ण देशभर तीव्र संतापाची लाट निर्माण झाली. महिलांच्या सुरक्षेबाबत देशभर चर्चा होत आहे. अशा नराधमांना कठोरात कठोर शासन करून प्रकरणाचा तातडीने निपटारा व्हावा अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. नांदगाव खंडेश्वर शहरातील बसस्टॉप परिसरात कॅन्डल लावून श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी SFI व DYFI तसेच CPM कार्यकर्त्यांसह विद्यार्थी व नागरिकांनी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण करीत नराधमांना फाशी देण्यात यावी अशी मागणी केली.
हैदराबाद येथील घडलेल्या घटनेचा SFI DYFच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर या घटनेचा तीव्र निषेध करीत आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आणि माणुसकीवर गदाडणारी एक घटना आहे. या घटनेचा जेवढ्या कठोर शब्दात निषेध करायचा तेवढा करीत आहोत, तरी ज्या कोणी या घटनेला पाठबळ देत असेल, ज्यांनी कोणी ही घटना घडवली त्या नराधमांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे अशी या ठिकाणी संपूर्ण देशभर DYFच्या वतीने मागणी होत आहे. आज भारतात जे काही शासन निर्णय घेत आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी पढाओ, बेटीला शिकवलं आम्ही, मुलीला शिकवलं, पण आमची बेटी सुरक्षित नसल्याची ही खंत आज मुलींच्या आणि त्यांच्या पाल्याच्या मनात खदखदत आहे. या ठिकाणी घडलेल्या घटनेचा मी तीव्र निषेध करतो.
उत्तम ब्राह्मणवाडे, सागर सवालाके, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.